अनेक मुले सर जे की वॉचमनचं काम करतायत, सिक्युरिटी गार्डचं काम करतायत आणि अनेक मुली आहेत ज्यांचं की आता वय होत चाललं आहे, लग्नाचं वय, त्यांना अनेक सामाजिक समस्यांना किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागते.
तर आता पुढे जॉईनिंग होईल ह्या हिशोबाने आम्ही आता तिथलं सेट प्रॅक्टिस आम्ही सोडली आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय MPSC. आता तुम्ही जर समजा MPSCचा अभ्यास करत असाल तर MPSCचा अभ्यास करता करता तुम्हाला आणखीन एका गोष्टीची तयारी करावी लागणार आहे आणि ती गोष्ट म्हणजे कोणती, तर आंदोलन. कारण MPSCचे विद्यार्थी आणि आंदोलन हे दोन जे काय ते आता समानार्थी शब्द म्हणून घोषित करण्यात येणार आहेत आणि लवकरच त्याचा पाठ्यपुस्तकात देखील समावेश करण्यात येईल. म्हणजे जर समजा आंदोलनाचा समानार्थी शब्द कोणता असा जर समजा तुम्हाला प्रश्न विचारला परीक्षेमध्ये तर MPSCचे विद्यार्थी असं तुम्ही उत्तर लिहिलं तर पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला त्याच्यामध्ये पडतील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी असं काऊन बोलायलो, तर काऊन जर समजा बोलायलो असा प्रश्न पडला असेल तर हे तुम्ही माझ्या मागं जे विद्यार्थी बसलेले आहेत ते विद्यार्थी, आता मी विद्यार्थी म्हणतोय, विद्यार्थी म्हणजे कोण का जो अभ्यास करत असतो तो विद्यार्थी. आता ह्यांचा अभ्यास करून पोस्ट काढून झाल्यात म्हणून ह्यांना आपण विद्यार्थी म्हणू शकत नाही, ह्यांना आपण अधिकारी म्हणूयात, अधिकारी. कारण MPSCचा प्रत्येक विद्यार्थी हा अधिकारी व्हायसाठी येत असतो. आता हे ह्यांनी मरणाचा अभ्यास केला आहे, मरणाचा म्हणजे MPSC pass होणं किती कठीण गोष्ट असती हे जर समजा तुम्ही कधी MPSCचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला माहीत असेलच. तर त्या सगळी म्हणजे काठिण्य पातळी पार करून सगळं सगळं म्हणजे परीक्षा देऊन पेपर सोडून टेस्ट सिरीज बी सिरीज सगळं सगळं काय जे आहे ते सगळं घासापिटा करून हे शेवटी MPSC परीक्षा पास झाले. आता पास झाल्यावर मग सत्कार झाले, सोहळे झाले, दन दन DJ बीजे सगळे एकदम कार्यक्रम ओके झाला, घरचे खुश. काही काहीच्या घरच्यानं तर लग्नासाठी पोरी बी <laughs> पाहिल्या होत्या. आता येले वाटलं का झालं बा आता म्हणजे जॉईनिंग येते ना बा हे लागते, पण याचा सगळ्याचा इथं मिठ्ठू मेलेला तुम्हाला दिसत असं. तर मिठ्ठू मेला काहून? तर आता याची जी जाहिरात होती ती 2022मध्ये आली होती, म्हणजे ऑगस्ट 2022मध्ये प्रिलिम झाली आणि त्याचा जॉईनिंग अजूनही आलेली नाही आहे. तर नेमका विषय काय आहे आता खोलामध्ये तर मला तेवढं माहीत नाही, तर या अधिकाऱ्यांनाच आपण विचारूया की बा विषय काय आहे नेमका. तर कोण सांगतं बा, तुम्ही सांगता का का तुम्ही बोलणार आहे? हां, मला सांगा, तुम्ही आता इथं हे अशा पाट्या घेऊन बसले आहे आंदोलनाले, अधिकारी झाले, अधिकारी लोकांना तर समजा सत्कार सोहळे DJ बीजे ते करायला पाहिजे, ते सोडून तुम्ही पाट्या घेऊन बसले काहून?
आता निकाल लागून 8 महिने होऊन गेले. म्हणजे जानेवारीत गुणवत्ता यादी लागली आणि मार्चमध्ये प्रोव्हिजनल लिस्ट लागली. तिथून त्यावेळेस सत्कार झाले पण 2-3 महिने.
अच्छा
पण आता सत्कार घेऊन देणारेच लोक म्हणतात की खरं पास झालायस का तू?
अच्छा अच्छा अच्छा.
आता तेच पुन्हा रिझल्ट चेक करतात आमचे, नक्की लिस्टमध्ये नाव आहे का आता?
म्हणजे म्हणजे तुमच्या पोस्टवरती इथं प्रश्नार्थक चिन्ह समाजाने उपस्थित केलेलं आहे.
Okay okay okay. माझ्या देखील अभ्यासावरती प्रश्नार्थक चिन्ह समाजाने उपस्थित केलं होतं, पण ते योग्य होतं, कारण माझा अभ्यास तेवढा स्ट्रॉंग नव्हता. पण तुम्ही पास झाले आणि तरीसुद्धा प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित केलेलं आहे समाजानं की खरंच पास झाले का नाही, तर याबद्दल मग काय वाटतं तुम्हाला? दुःख वाटतं का?
हो, नक्कीच सर, दुःख वाटतं. आता पास होऊन जवळपास ही जी प्रोसेस आहे तिला 2.5 वर्ष पूर्ण झालेत, म्हणजे प्री झाल्यापासून आता जवळपास 2.5 वर्ष उलटून गेलेत आणि रिझल्ट लागल्यापासून 8 महिने झालेत. म्हणजे आता 2300 मुलं देखील आमचे सत्कार घेतात आहे. आता आम्हाला कोणी विचारणं झालं आहे, म्हणजे अशी दुरावस्था झाली की 23चा रिझल्ट लागला आहे, ते मुलं सत्कार घेतात, आम्ही त्यांच्या सत्काराला जातोय. लोक विचारतात, अरे बाबा हेच आता ऑफिसर झालेत, मग तुम्ही नक्की ऑफिसर झालात की नाही? तुम्ही आजही घरीच आहे, घरीच बसून राहिलेत, मग तुम्ही करताय काय? तुमची जॉईनिंग कधी? सर, ज्यावेळेस जॉईनिंग किंवा रिझल्ट लागला जानेवारीला, त्यावेळेस लोकांना सांगायचो की 3 महिन्यात आमचं जॉईनिंग आहे. ते 3 महिन्याचं पुढं गेलं, आम्हाला एक कारण भेटलं की आचारसंहिता आहे. आचारसंहितेचं रिझन होतं लोकांना सांगायला की बाबा आचारसंहिता आहे त्यामुळे आमची जॉईनिंग नाही. आता आचारसंहिता उलटली, आता पुन्हा विचारलं जातं की बाबा तुम्ही अजून जात का नाही, काही आचारसंहिता झाली, आणखी काय कारण आहे? आता त्यांना आता सांगावं लागेल, जर आचारसंहिता लागली की आता परत आचारसंहिता आली, असं किती दिवस चालायचं आहे? अनेक मुले सर जे की वॉचमनचं काम करतायत, सिक्युरिटी गार्डचं काम करतायत आणि अनेक मुली आहेत ज्यांचं की आता वय होत चाललं आहे, लग्नाचं वय, त्यांना अनेक सामाजिक समस्यांना किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागतं. ह्या अनेक अडचणी आहेत ज्या की अधिकाऱ्यांना सामोरे जावं लागतं या ठिकाणी.
Okay okay. म्हणजे आता जर समजा आचारसंहिता लागली आणि तोपर्यंत जर समजा तुमची जॉईनिंग आली नाही, तर मग ती जॉईनिंग आणखीन समोर जाण्याची शक्यता आहे का?
येस सर, जर आचारसंहिता लागली तर जॉईनिंग अजून पुढे जाऊ शकते. त्यासाठी आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला आता हे द्या, म्हणजे आमचं न्यू अंतिम निकाल लावा आणि जी पुढची प्रोसेस आहे ती चालू करा. म्हणजे त्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, ही प्रोसेस करा जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती मिळू शकते. तर ह्या ज्या आयोगाने प्रोसेस थांबवली ती लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला जॉईनिंग द्यावी ही आमची मागणी आहे.
ओके सर, तुम्ही तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणती पोस्ट आहे काढलेली?
माझं नाव दीपक शेलार आहे, मला DYSP post आहे सर.
DYSP. म्हणजे आता पोलिसांना सुद्धा म्हणजे काही दिवसांना असं होईल का तुम्ही जी जॉईनिंग घेऊन ट्रेनिंग होऊन सगळं झाल्याच्या नंतर जेव्हा पुन्हा MPSCचे विद्यार्थी आंदोलनाला बसतील, कदाचित तुम्ही तिथं बंदोबस्ताला असू शकता, तर तेव्हा MPSCच्या विद्यार्थ्यांना सपोर्ट करा.
येस सर, नक्कीच. म्हणजे आम्ही स्वतः आता या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहे. आमची अपेक्षा होती की आम्ही आता सर्व्हिसमध्ये असू, म्हणजे आम्ही आता आमचं फाउंडेशन कंप्लीट झालेलं असेल ही आमची अपेक्षा होती. बट आम्ही आजही याच ठिकाणी बसलेलो आहोत, तिथेच आहोत जिथे आम्ही 6 महिन्यापूर्वी किंवा 1 वर्षापूर्वी होतो. आजही अधिकारी झाल्यानंतर आम्हाला इथेच या ठिकाणी आंदोलन करावं लागतं आहे. ॲक्च्युली हीच मोठी शोकांतिका आहे या ठिकाणी.
शोकांतिका आहे तर आता MPSC म्हणल्यावर मला असं वाटतं की दुसरा समानार्थी शब्द म्हणजे शोकांतिका हा सुद्धा आपल्याला आता टाकता येईल. आणखीन इकडे एक मॅडम बसलेले आहेत, त्यांना आपण विचारूयात. असे आहे सर. नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा आणि पोस्ट सांगा.
सर, माझं नाव डॉक्टर मंदाकिनी आणि राज्यसेवा 2022मधून मला महिला बालविकास अधिकारी ही पोस्ट मिळाली आहे सर.
अच्छा, डॉक्टर म्हणजे कोणत्या आहात तुम्ही? डॉक्टर म्हणजे?
सर, माझं BMS झालं आहे आणि माझी जनरल प्रॅक्टिस होती सर ठाण्यामध्ये.
अच्छा, ओके. आणि आता प्रॅक्टिस सोडून तुम्ही?
मी प्रॅक्टिस करत करत आणि घर सांभाळत, माझा मुलगा पण आहे, आत्ता तो चौथीत आहे, आणि हे करत करत मी स्पर्धा परीक्षा केल्या आणि मला यात यश मिळालं तर आणि आम्ही गावी शिफ्ट झालो.
अच्छा, ओके.
म्हणजे हा माझ्या मिस्टरांचा खूप धाडसी निर्णय होता, पण त्यांनी सांगितलं की जेव्हा तू जॉईनिंग घेते, तू घरातून बाहेर जाते, तर मला कुठेतरी बॅकफुटला राहणं गरजेचं आहे, असं म्हणून त्यांनी मग मागे थांबण्याचा निर्णय घेतला. पण आता असं झालंय की म्हणजे लोक विचारतात आसपासची की काय मॅडम सुट्टीवर का, काय मॅडम इलेक्शन झाल्यावर का, की काय मॅडम खरंच ना की उगी आम्ही सत्कार, हां की उगी आम्ही सत्कार केले तुमचे, असे जे पेढे घेऊन आलेले होते लोक ते आता आम्हाला विचारतात आहे.
म्हणजे तुमचं इथं दुहेरी नुकसान झालंय असं जर समजा आपण म्हणलं, कारण डॉक्टरची प्रॅक्टिस म्हणल्यावर व्यवस्थित पेशंट वगैरे तिथं आर्थिक गणित तुमचं व्यवस्थित सेट झालेलं होतं, पण ते सोडून इकडं तुमची पोस्ट भेटलेली आहे आणि आपला जॉईनिंग येईल म्हणून तुम्ही ते सोडलं, तर इथे मला असं वाटतं की मॅडमचं दुहेरी नुकसान झालेलं आहे. आणि MPSCने तुमची नियुक्ती दिल्याच्या नंतर तुमच्या प्रॅक्टिस बंद करून जे काही तुमचं नुकसान झालं आहे ते सुद्धा MPSCने भरून द्यायला पाहिजे अशी मी वैयक्तिक मागणी करतो. कारण तुम्ही तशी मागणी करू शकत नसला तरी मी करू शकतो, <laughs> कारण आपल्याला कोणाचं बंधन नाही आहे. तर आणखीन दादा आहे, दादाला विचारूयात, बसून मांडी घालून बसल्यात दादा. मला सांगा काय नाव तुमचा, पोस्ट कोणती?
माझं नाव श्रीनिवास पाटील. मला महिला व बाल विकास अधिकारी या पदावर माझी निवड झालेली आहे.
अच्छा, तर काय वाटतं आता जॉईनिंग जर समजा 2-3 महिने आणखीन जर समजा लांब गेली तर तुमच्या वैयक्तिक लाईफवर काय त्याचे हे होतील परिणाम?
ऑब्वियसली आता लग्नाचं वय आलं आहे, मग घरचे विचारतात की कधी तुझे जॉईनिंग होणार आहे, मग पुढचे प्लॅन्स काय आहेत. पण त्याबद्दल आम्ही बिलकुल म्हणजे काही सांगताच येत नाही आम्हाला घरच्यांना की नेमका इश्यू काय चालू आहे. दुसरी गोष्ट की सर्व्हिसमध्ये जितकं लेट होईल आम्हाला एंटर व्हायला तितकं मग पुढे पण प्रॉब्लेम येतील. म्हणजे सर्व्हिस किती कंप्लीट होईल त्याच्यानुसार आम्हाला प्रमोशन्स किती मिळतील त्याच्यावर पण गदा येईल. पेन्शन सिस्टीम, आता जी नवीन पेन्शन सिस्टीम आहे की 25 वर्ष तुमची सर्व्हिस झाली पाहिजे. जर आमची ती 25 वर्ष सर्व्हिस कंप्लीट नाही झाली तर मग आम्ही त्या पेन्शनला पण आम्ही मुकणार आहेत.
अच्छा,
असे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. आणि ते जसं तुम्ही म्हणतायत की 3 महिने, अजून 3 महिने लेट झालं तर ते सगळे प्रॉब्लेम अजून हे होते, वाढतील.
Okay okay. आणि मला सांगा मग तुमचा आता अभ्यास चालू आहे आणखीन म्हणजे डेप्टी कलेक्टरसाठी की तुम्ही सध्या आता बंद केला अभ्यास?
नाही, म्हणजे अभ्यास चालू आहे याच्यासोबत सोबतच, परंतु इकडं जॉईनिंग मिळणं आणि ही सगळी प्रोसेस पूर्ण होणं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही फार गरजेची आहे.
एक गरजेचं आहे.
कारण त्याशिवाय मग नियुक्ती येणार नाही. कारण आमचं यावेळेस कसं आहे की आमचं हेल्थ चेकअप जे आहे ते आमच्या निकालानंतर आहे.
ओके,
आता पुढच्या वर्षापासूनच्या सायकलमध्ये ते आधीच होणार आहे.
अच्छा.
तर आमची ती एक स्टेज ॲड झालेली, त्याच्यामुळे त्याला आम्हाला अजून 2-3 महिने लागणार आहेत.
अंतिम निकाल लागल्याच्या नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सगळं सगळं मेडिकल हे ते पकडून आणखीन किती कालावधी लागू शकतो जॉईनिंगसाठी?
जर समजा आता 2-4 दिवसात अंतिम निकाल आला तर याच्या पुढे मिनिमम 3 महिने लागतील आम्हाला ट्रेनिंगमध्ये जायला.
अच्छा, 2-4 दिवसात तुम्ही म्हणले खरे, पण MPSCचं एकंदरीत समजा कार्यपद्धती पाहता 2-4 दिवसात ते फार फार तर ट्विट करतील का आम्ही जॉईनिंग देऊ. अंतिम निकाल लागला पाहिजे अशी माझीसुद्धा मनापासून इच्छा आहे. आणि जे काही सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत ते इतकेच आहेत की आणखीनही आहेत परंतु इथे येऊ शकले नाहीत?
नाही सर, टोटल एकूण 623 जण आहेत सिलेक्टेड कॅन्डिडेट, परंतु ते सगळेजण इथं येऊ शकले नाही आहेत.
अच्छा
बरेचसे सेवेत आहेत सध्या आणि इथं आत्ता त्याच्यातले काही रिप्रेझेंटेटिव्ह आलेले आहेत.
अच्छा, ओके. आणखीन तुम्ही सांगता काय ट्विटरवर ट्रेंड वगैरे चालवण्याचा काय आहे का तुमचा विचार?
सर, आम्ही मागच्या गेल्या म्हणजे जवळजवळ 3-4 महिन्यापासून हा ट्रेंड चालवतोच आहे.
हॅशटॅग जॉईनिंग द्या म्हणून.
ट्विटरवरती आमच्या ज्या काही न्यूजला आमच्या बातम्या येतात की आम्हाला भावी अधिकारी नैराश्याच्या स्थितीत, भावी अधिकारी मानसिकचं खच्चीकरण वगैरे, परत दुय्यम दर्जाची कामं वगैरे करायला लागतात, असे भरपूर साऱ्या ट्विटरवर आमचा ऑलरेडी ट्रेंड आहे. पण ट्विटरची दखल ही आयोगाकडून किंवा ज्यांच्यासाठी आम्ही ट्विट करतो की त्या माध्यमातून काय आमची ट्विटची दखल घेतली जात नाही.
घेतली जात नाही.
त्यामुळेच तर आम्हाला ही वेळ आली की आज रस्त्यावर उतरून आम्हाला अधिकाऱ्यांना आंदोलन करावं लागतंय.
तर मला असं वाटतं की अधिकारी जर समजा स्वतः आंदोलनाले बसत असतील तर याच्यापेक्षा जास्त दुर्दैवाची गोष्ट असू शकत नाही. आणि ट्विटची दखल तुम्ही म्हणून राहिले का घेतली नाही. मला असं वाटतं की MPSC आयोगाचे सदस्यसुद्धा किंवा ज्यांच्या हातात जॉईनिंगची एकंदरीत प्रोसेस आहे तर ते बिग बॉस बघण्यामध्ये कदाचित व्यस्त असू शकतात. मराठी बिग बॉसचा सध्या सीझन चालू आहे. बिग बॉसचा एकदा समजा फायनल झाला की मला असं वाटतं ते जॉईनिंगची दखल घेतील, कारण त्यांना नंतर मग वेळ भेटू शकतो, आहे का नाही. तर बिग बॉस बघणं जर समजा जे कोणी जबाबदार आहेत त्यांचं जर झालं असेल तर मी अशी विनंती करतो, आता मी इथं हात जोडून विनंती करतो तुम्हाला, माझ्यामध्ये हातामध्ये माईक असल्यामुळे व्यवस्थित हात जोडू शकत नाही, परंतु भावना समजून घ्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या की लवकरात लवकर जॉईनिंग द्या. ठीक आहे, जे विद्यार्थी इथं व्हिडिओ बघत असतील त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगा की एकंदरीत MPSCच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं. तर.